नमस्कार सर्वांना. चला तर आज आपल्याला बनवायची मस्तपैकी खुसखुशीत अशी ऑल सीझन कधीही खाणारे स्नॅक्स चकली. तर अशी जा मस्तपैकी काटेदार आपल्याला चकली बनवायची आहे. तर सर्वात प्रथम तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला अपलोड होतील. मी चकलीच्याच पिठाच्या इथे फाफड्यासारख्या पापड्या करून घेतलेल्या आहेत मस्त अशा. आणि मी एक सोऱ्या आहे ना मी शेवचाही काढलेला आहे चकलीच्याच पिठाचा, पण शेवही खूप छान झालेली आहे. हे पहा मस्तपैकी याची आपण भाजी वगैरेही करू शकतो. ते इथे मी आहे ना सुहानाचं चकलीचं पीठ माझ्याकडे अवेलेबल होतं, दोन पॅकेट होते, दिवाळीचं राहिलेलं होतं म्हणून मी म्हटलं चला तर आज आपल्याला चक चकली बनवून घेऊया. आणि माझ्या मिस्टरांनाही तुम्ही तर मी चॅनेलचं नाव चेंज केलेलं आहे, Driver wife vlog चॅनेल ठेवलेलं आहे. तर माझ्या मिस्टरांनाही नाही का बाहेर चार पाच दिवसासाठी ट्रिपला वगैरे जावं लागतं, म्हणून असंच नाश्त्यासाठी वगैरे स्नॅक्स द्यायला पण बरं पडतं. तर इथे मी दीड तांब्या पाण्याचा वापर केलेला आहे चकलीच्या पिठासाठी आणि इथे चार पळ्या तेल तेल घेतलेले आहे, चार ते पाच पळ्या ते मी गरम करून घेतलेले आहेत. आता इथे आपल्याला पाण्याला उकळी करून घ्यायची, नंतर मग पिठाची उक उकड काढायची. तर ही सुहानाची चकली भाजणी आहे आणि एक रामबंधूंचं पॅकेट होतं माझ्याकडं, असे दोन दोन वेगवेगळ्या भाजणीचं पॅकेट होतं म्हणून मी दोन्ही एकत्र चकलीचं पीठ हे करून घेत आहे. हे एक पाच मिनटं आपल्याला छानपैकी पीठ हटवून घ्यायचे, शिजवून घ्यायचे. आणि पाणी आपल्याला पीठ मळतानाही पाणी लागणार आहे, पण जास्तीचं पाणी लागणार नाही आहे, थोडंसं अर्धा ग्लास पाण्याचा वापर करावाच लागणार आहे आपल्याला. पीठ छान असे उकडून झाल्यानंतर आपल्याला पीठ मस्त मळून घ्यायचे, एकसारखं मिक्स करत राहायचं आहे म्हणजे गठळे होणार नाहीत. आता आपलं पीठ शिजून झालेलं आहे, थोडंसं पाणी मी गरम करून घेतलेलं आहे साईडला, थंड पाण्याचा वापर नाही करायचा. आणि थोडं थोडं करून मी पीठ इथे मळून घेत आहे, कारण माझ्याकडे परात छोटी आहे आणि कढई खूप गरम असल्यामुळे मी कढईत नाही घेतलं भिजवायला. तर थोडंसं पाणी हे करून करून आपल्याला भिजवून घ्यायचं आहे, पाणी घेऊन घेऊन. जास्ती सैल भिजवायचं नाही आहे, मग चकली खुसखुशीत होत नाही, नरम पडते चकली. हे पहा अशा पद्धतीने मी चकलीच्या पिठाचा गोळा तयार करून घेतलेला आहे.
मध्ये मध्ये थोडंसं पाण्याचा हात लावून भिजवून घ्यायचं आहे. हे पहा, मस्त असं पीठ भिजवून तयार आहे. आता आपल्याला चकल्या करून घ्यायच्यात. तर सर्वात पहिले आपल्याला येणं चकलीच्या साच्याला आतून तेल लावायचं आहे थोडंसं आणि एक गोळा घेऊ घ्यायचा आहे. गोळा घेऊन चकलीच्या साच्यामध्ये टाकून आपल्याला चकल्या करून घ्यायच्या ते. हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला सर्व चकल्या पाडून घ्यायचे ते आणि चकल्याही खूप छान होत्या, ते तुटतसुद्धा नाही आहे बिलकुलसुद्धा. एकदम मस्त अशा काटेदार चकल्या होत आहे ते आणि परफेक्ट प्रमाणामध्ये बरोबर प्रमाण घेतलं का म्हणजे चकली तुटत नाही. ह्या चकलीच्या भाजणीमध्ये सर्व काही आहे नाही का, तीळ वीळ सगळं, मीठ मसाले वगैरे सगळं, त्यामुळे काहीच टाकायची आपल्याला गरज पडत नाही. हे पहा, अशा पद्धतीने सर्व आपण चकल्या अशा थोड्या थोड्या करून घ्यायच्या ते आणि तळून घ्यायचे ते. लगे लगेच करून ठेवायचे नाही, म्हणजे म्हणजे तेलात सुटणार नाही, सुक्या पडणार नाही. हे पहा, तेलही छान तापलेले आहे. तर मी तेल तापवून घेतलेले आहे आणि गॅसची फ्लेम कमी केलेली आहे. तर आपल्याला गॅसच्या फ्लेम कमी करूनच तळायचे ते. आणि मी कलथा घेतला आहे, कलथ्याच्या साहाय्याने मी सोडत आहे, म्हणजे चकली तुटणार नाही. आणि मंद आचेवरती आपल्याला चकल्या तळून घ्यायच्या ते. तर मग आता आपल्याला अलटीपलटी करून घ्यायचे ते. लगेच मी झाराट याच्यामध्ये घातलं होतं कढईत, म्हणून एक चकली माझी सुटली गेली आहे. हे पहा, मस्त असे खुसखुशीत होईपर्यंत आपण चकल्या तळून घेऊया ते. हे पहा, कलरही खूप छान आलेला आहे. बनवून पहा आणि मला कमेंट करून सांगा. मी इथे बारीक गॅसवरतीच ठेवलेले आहे, तरी पण गॅसची फ्लेम माझी कमी आहे, कारण फास्ट गॅसवरती चकल्या नरम पडतात. आणि मी इथे एक दुसरी कढईसुद्धा ठेवलेली आहे, दोन कढयांमध्ये तळून घेत आहे. हे पहा, अशा पापड्यासुद्धा करून घेतलेल्या आहेत, त्याही आपल्याला मस्त तळून घ्यायचे ते. आता आपल्याला करायचे आपल्याला शेव पाडून घ्यायचे. त्या आमच्या सासूबाई आल्या होत्या आणि मग आम्ही दोघींनी मिळून सर्व चकल्या आणि हे करून घेतलेले आहे. तर त्यांनी एक साचा ह्याच्यात टाकलेला आहे, साच्यामधून शेव टाकून घेतलेली.
कशी वाटली माझी ही चकल्यांची आणि शेव आणि फापड्याची रेसिपी कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हीही बनवून पहा. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मस्त अशी खुसखुशीत चकली बनवून आपली तयार आहे. पाहू शकता तुम्ही किती छान मस्त अशी खुसखुशीत चकली झालेली आहे. यामुळे चकल्या खायला आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. मस्त असे लेयर आलेले आहेत पापडीला. चला पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. Bye bye.